तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नानं 200 कोटी रुपयांच्या रस्त्याचं भूमिपूजन. हिंगोली जिल्ह्यातील हत्ता, साखरा, तळणी, सिंदगी या राज्य रस्त्याचं काम कमी वेळात पूर्ण करण्यात येणार असून हा रस्ता दर्जेदार होणार आहे. दर्जेदार रस्त्यामुळे कमी वेळात वाहतुकीची सुविधा उपलब्ध होणार असल्यामुळं इथं उत्पादित दूध, भाजीपाला यांसह इतर कृषी उत्पादनांना अधिकचा दर व उत्पादकांकडून ग्राहक उपभोक्त्याला ताजा माल मिळण्याची सोय होणार आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ उपलब्ध होणार असल्याचं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी आज हत्ता येथील कार्यक्रमात केले. सेनगाव तालुक्यातील हत्ता इथं आज हत्ता, साखरा, तळणी, सिंदगी या राज्य रस्त्याचं भूमिपूजन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते आज कोनशिलेचं अनावरण करून करण्यात आले. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रामराव वडकुते, माजी आमदार गजानन घुगे उपस्थित होते. पुढे बोलताना प्राध्यापक राम शिंदे म्हणाले, या राज्यमार्गामुळे हत्ता, साखरा, तळणी, सिंदगी गावच्या मूलभूत विकासासाठी रस्त्याचं बांधकाम हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे येथील दळणवळणाच्या सोयी सुविधांमध्ये वाढ होत असून या रस्ता बांधकामामुळे गावच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण बदल घडून येणार आहेत. हिंगोली सेनगाव रिसोड तसेच जिंतूर सेनगाव रिसोड अशा नव्या पद्धतीनं मराठवाडा विदर्भाला नव्या मार्गानं जोडलं जाणार आहे. छोटी गावे आणि शहरांना इतर गावांशी जोडल्यामुळे स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, असंही प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलंय. या रस्त्यामुळे स्थानिक पातळीवरच युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. बहुमतात असलेले सरकार असल्यामुळे गोरगरीब, शेतकरी, मध्यमवर्गीय कोणत्याही योजनांपासून वंचित राहणार नाहीत, अशी मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीचे 100 दिवस कृती आराखडा अंमलबजावणी कार्यक्रम प्रत्येक विभागाकडून राबवण्याचे निर्देश दिले असून त्यासाठी पाठपुरावा करत असल्याचं सांगून जलतरण संधारण मंत्री बंधारे बांधून जलसंधारणाचा अनुशेष भरून काढण्याचं काम केलं असल्याचं सांगितलंय. यापुढेही हिंगोली जिल्ह्याचा उर्वरित अनुशेषही भरून काढण्यात येईल असं सांगून त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण, प्रधानमंत्री सौर घर योजना, कृषी वीज बिल शून्य आदी राज्य शासनाच्या योजनांची माहिती विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली आहे.